रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी घाटात झालेल्या दुर्दैवी घटनेबाबत doctor hina habit यांची प्रतिक्रिया.
एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या घाटामध्ये घडली. विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत पडून त्या ठिकाणी जागीच दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व जे त्या ॲक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झाला आहे, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी या ठिकाणी वेदना व्यक्त करते. आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी, गावित साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.